अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 25 जून 2025 वार बुधवार. उद्या बुधवारच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. बघा अमावस्या तिथी जी शत्रुपीडा दूर करण्यासाठी, अपयश दूर करण्यासाठी, अवलक्ष्मीला आपल्या घरातून बाहेर काढण्यासाठी, तांत्रिक मांत्रिक बाधा आपल्याला लागलेल्या असतील, काही जादूटोणा असेल तर ह्या सगळ्या वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येला करावायचा नारळाचा अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे. बघा मी तुम्हाला एकूण 3 उपाय सांगणार आहे. तुम्ही तिघांपैकी कुठलाही एक उपाय केला किंवा शक्य असेल तर तिघांपैकी तीनही उपाय केले तरीही चालतील. खूप जास्त काही जमलं नाही, ताई आम्हाला इच्छा होती पण वेळ मिळाला नाही. बऱ्याच वेळा आपण घरातल्या कामात बिझी असतो, बऱ्याच वेळा बाहेरील कामात बिझी असतो. आपण ठरवतो मी उद्या अमावस्येला हे करेल ते करेल, पण होत नाही. बघा तुम्हाला काहीच जमलं नाही तरी चालेल, फक्त जो नारळाचा उपाय सांगणार आहे तो एक नारळाचा उपाय केला ना तरी संपूर्ण उद्याच्या अमावस्येचं जे फळ आहे ते प्राप्त होईल. शत्रुपीडा दूर होईल, बाधा निघून जातील, कुणाची सतत नजर लागत असेल ती निघून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. इच्छित मनोकामना पूर्ण होतील, कामातील अडथळे दूर होतील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत जाईल. आता सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे, सगळ्यात पहिला उपाय हा शत्रूचा नाश करण्यासाठी आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या आयुष्यात शत्रुबाधा असते. जेव्हा शत्रुबाधा लागते, जेव्हा शत्रूंचा आपल्याला त्रास होतो, तेव्हा आपल्या आयुष्यात खूप अडचणी येतात, अडथळे येतात, कामात अपयश येतं. शत्रूच्या त्रासातून कसं बाहेर पडा आपल्याला कळत नाही. हा शत्रू कधी घरातलाच असतो, कधी नात्यातलाच असतो, कधी आपल्या जवळचा असतो, कधी आपल्या लांबचा पण असतो. तो शत्रू जर तुम्ही अमावस्येला दूर केला, त्यासाठी जर अमावस्येला तुम्ही उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणारा शत्रू जो कुणी असेल तो कायमचा दूर होतो. यावरती बघा अमावस्येचा उपाय हा खास आहे. एक नारळ घ्यायचा आहे. बाजारात मार्केटमधून कुठूनही एक छान श्रीफळ, एक नारळ तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे. जे नारळ तुम्ही घरी आणलेलं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. स्वच्छ पाणी त्याच्यावरती घाला, नारळ धुवा. त्या नारळाच्या वरती एक त्रिशूल काढा. शेंदूर असेल तर शेंदूर घ्या, नसेल तर तुम्ही हळद, फक्त हळद घेतली तरी चालेल. हळदीत थोडं पाणी घाला, नारळाची शेंडी वर आणि बाकीचा भाग खाली राहील अशा पद्धतीने त्याच्यावरती एक छान त्रिशूल काढा. तुम्हाला त्रिशूल जमत नसेल, येत नसेल तर तुम्ही ओम काढलं तरीही चालेल. आता हा नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेऊन माहिती असलेल्या शत्रूचं नाव घ्यायचं. तुम्हाला तुमचा शत्रू माहिती नसेल तर तुम्ही फक्त शत्रू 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 इतकं म्हटलं तरी चालेल. 21 वेळा शत्रूचं नाव किंवा 21 वेळा शत्रू शत्रू इतकं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा तुम्हाला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, जो मुख्य प्रवेशद्वार आहे, या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवायचा आहे. 7 वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा. त्यानंतर बाहेरच लाल रंगाचे एक कापड नेऊन ठेवा. आपल्या रूमच्या बाहेर किंवा आपल्या घराच्या बाहेर एक कापड नेऊन ठेवा. त्या कापडामध्ये हा नारळ घट्ट बांधा आणि हा उद्या अमावस्येला घरावरून उतरवलेला नारळ हनुमानाच्या मंदिरात घेऊन जा. हनुमानाचं जिथे कुठे मंदिर असेल तिथे घेऊन जा. हनुमानाचं मंदिर नसेल तर पिंपळाच्या झाडाजवळ गेलात तरीही चालेल. पिंपळाचं झाड किंवा हनुमानाचं मंदिर, तिथे गेल्यानंतर हा जो नारळ आहे हनुमानाच्या मंदिरात गेला तर तिथे जाऊन हा नारळ फोडा. त्याच्या ज्या काही 2 वाट्या असतील, एक वाटी हनुमानांच्या समोर ठेवायची आणि दुसरी वाटी जी आहे ती मंदिराच्या पाठीमागे ठेवायची. पिंपळाच्या झाडाजवळ जर तुम्ही गेला असाल तर तिथे नारळ फोडा. एक वाटी पिंपळाच्या झाडाच्या समोर ठेवायची आणि एक वाटी पिंपळाच्या झाडाच्या पाठी ठेवायची आणि घरी यायचं. बघा, हा उपाय फक्त एक अमावस्येला तुम्ही केला तरी तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. शक्य असेल तर तुम्ही एक 4-5 अमावस्या केलं तरीही चालेल. खूपच जास्त त्रास आहे, त्रास काही केला कमीच होत नाही, एक 4-5 अमावस्या तुम्ही हा उपाय करायला काहीच हरकत नाही, कारण महिन्यातून एकदाच करायचा आहे. फक्त एक नारळ लागणार आहे आणि स्वतःचे फक्त एक 10 ते 15 मिनटं तुम्हाला लागणार आहे. पण या उपायाने शत्रुबाधा कायमची दूर होईल. कितीही शत्रूचा त्रास असेल तर तो कमी होईल. दुसरा उपाय जो सांगणार आहे तो इच्छा प्राप्तीसाठी. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात. आपण त्यासाठी खूप प्रयत्न करतो, कष्ट करतो, सगळं करतो, पण तरीही आपल्या इच्छा बऱ्याच वेळा पूर्ण होत नाहीत. अशा वेळेस काय करायचं आहे आपल्याला? एक नारळ घ्यायचा आहे. उद्या अमावस्येला अगदी तुम्ही दिवसभर कधीही हा उपाय करू शकता. यासाठी फक्त एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला चंदनाने तुमची इच्छा लिहायची आहे. चंदन पूड असेल, पावडर असेल, काहीही चालेल, फक्त ते व्यवस्थित पाण्यात मिक्स करा आणि त्या नारळाच्या वरती चंदनाने आपली जी इच्छा असेल ती एका शब्दात लिहा. नोकरी, उद्योग, व्यापार, व्यवसाय जे काही असेल एका शब्दात लिहून झालं की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्या देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवा. छोटं प्लेट घ्यायचं, ताम्हण असेल ताम्हण, त्याच्यामध्ये हा नारळ ठेवायचा आणि त्या नारळाच्या वरती माता लक्ष्मीचं स्मरण करून महालक्ष्मी अष्टकम किंवा कनकधारा स्तोत्राचं पठण करून त्या नारळावरती पिवळ्या मोहरीचं अर्चन करायचं. पिवळी मोहरी एका वाटीत पिवळी मोहरी घ्यायची, या 3 बोटांनी थोडी थोडी मोहरी जी आहे ती अर्पण करायची. महालक्ष्मी अष्टकम नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. संपूर्ण एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा कनकधारा स्तोत्र येत असेल तर संपूर्ण कनकधारा स्तोत्र म्हणा. दोघांपैकी काहीही सेवा करा. नारळावरती जी मोहरी आहे ती अर्पण करा. ठीक आहे. आता हा नारळ आणि त्याच्यासोबत अर्पण केलेली पिवळी मोहरी एका पिवळ्या रंगाच्या कापडात बांधा. पिवळ्या रंगाच्या कापडात बांधून उद्या अमावस्येला दिवसभर रात्रभर हा नारळ पिवळ्या मोहरीसोबत देवघराच्या आत समोर ठेवायचा. अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे <coughs> गुरुवारच्या दिवशी काय करायचं, लाल कापडात बांधलेला हा नारळ, पिवळी मोहरी तिथून उचलायचं आणि आपल्याच घरातील एखाद्या पवित्र ठिकाणी ठेवून द्यायचं. पण जिथे कोणाचं लक्ष जाणार नाही अशा गुप्त ठिकाणी, कपाटात ठेवलं तरीही चालेल, कपाटाच्या वर ठेवलं तरीही चालेल, गुप्त ठिकाणी तो नारळ आणि ते ठेवून द्यायचं. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तो नारळ तिथून काढायचा, त्याच्यावरती म्हणजे त्याच्यासोबत ठेवलेली पिवळी मोहरी वगैरे ते सगळं काही काढायचं त्या कापडातून आणि हा नारळ आणि पिवळी मोहरी जी आहे ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं. जिथे कुठे वाहतं पाणी असेल, नदी, नाला, तलाव, तर त्या ठिकाणी ते सोडून द्यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमची एखादी इच्छा 10 वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी वर्षात 4 वर्षात पूर्ण होणार असेल, ती इच्छा तुमची एका महिन्यात पूर्ण होईल. फक्त एका महिन्यात. पुढची अमावस्या येण्याच्या आत या उपायाने तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल ना, ती 100% पूर्ण होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता तिसरा उपाय सांगतेय. घरात खूप नकारात्मकता आहे, घरामध्ये यश येत नाहीये, बरकत नाहीये, पैसा टिकत नाहीये, त्यासाठी काय करा, एक छान नारळ घ्या. बाजारातून एक छान नारळ घ्या. घरातच नारळ असेल तोच घेतला तरीही चालेल. त्या नारळाची सालं काढा. आता जो नारळ आहे सगळीच नका काढू, पण जास्त असेल ती काढून टाका. नारळ स्वच्छ धुवा, थोडासा सुकवा आणि हा जो नारळ आहे तो एका प्लेटमध्ये देवघराच्या समोर ठेवा. त्या नारळाच्या वरती 2 ते 4 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा आणि कापूर पेटवा. जसा कापूर पेटेल, प्रज्वलित होईल, तसं त्याच्यामध्ये 1 2 1 2 अशा लवंगा सोडा. म्हणजे नारळावरती तुम्हाला कापूर पेटवायचा आहे आणि कापूर पेटायला लागल्यावर त्याच्यावरती लवंगा सोडायच्या आहेत. लवंग सोडत असताना तुम्ही हनुमान चालीसा म्हणू शकता, मारुती स्तोत्र तुम्ही म्हणू शकता किंवा माता लक्ष्मीचे बीजमंत्र तुम्ही म्हणू शकता, गुरूंची सेवा करू शकता. कुठलीही दैवी शक्ती असणारी कुठलीही सेवा तुम्हाला त्या लवंगा जाळत असताना करायची आहे. फक्त तो नारळ जो आहे त्याच्यावरती कापूर पेटवाल तेव्हा ते तुम्हाला देवघराच्या समोर किंवा मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या समोर ठेवायचं आहे. तुमची जी काही असेल ती सेवा केली, मंत्रस्तोत्र म्हणून झाले की त्याच्यानंतर जेवढ्या केवढ्या तुम्ही लवंगा तिथे जाळल्या असतील त्याची जी काही राख झालेली असेल ती राख घराच्या बाहेर फेकून द्या, टाकून द्या आणि तो जो नारळ आहे तो नारळ पुन्हा घरात आणून ठेवा. हा नारळ तुम्ही फेकून पण देऊ शकता, किंवा तुम्ही टाकून देऊ शकता, किंवा हा जो नारळ आहे तो तुम्ही एखाद्या कापडात बांधून तुमच्या घरात ठेवू शकता. आता हाच नारळ पुन्हा पुढच्या अमावस्येला वापरा. त्याच्या पुढच्या प्रत्येक अमावस्येला खरं तर घरामध्ये जर तुम्ही कापरासोबत लवंग जाळलं आणि त्याच्यावरती जर तुम्ही घरामध्ये तंत्रमंत्र म्हटले तर तुमच्या घरात कुठलीच निगेटिव्हिटी राहत नाही. बघा, अमावस्या तिथीला नारळ आणि त्याच्यासोबत कापूर या दोन गोष्टी खूप प्रभावी असतात. जेव्हा नारळावर तुम्ही कापूर जाळा, नुसता कापूर पण जाळाल ना, तुमच्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी, सगळी निगेटिव्हिटी त्यामध्ये शोषली जाईल आणि जेव्हा कापूर पेटवाल ना तेव्हा ती सगळी निगेटिव्हिटी संपून जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे. बघा, तिघांपैकी तीनही करा, तिघांपैकी शक्य असेल तर एक करा, पण नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.